raj thackeray हे amit shahaंच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. दिल्लीमध्ये हालचाली वाढल्यात, मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का हा प्रश्न त्यामुळे स्वाभाविकपणे चर्चेत आलाय. raj thackeray हे शहांच्या भेटीआधी तावडे आणि raj thackeray यांच्यामध्ये भेट झाली आहे. राज ठाकरेंसोबत अमित ठाकरे हे सुद्धा आता amit shaha यांच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. दिल्लीमधनही महत्त्वाचे अपडेट आपण बघतोय. दिल्लीमध्ये raj thackeray आणि amit shaha यांच्यामध्ये आता भेट होणार आहे. याच भेटीसाठी raj thackeray हे आता रवाना झालेले आहेत. दिल्लीमध्ये हालचाली वाढलेल्या आहेत. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का हा या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. raj thackeray आणि शहांच्या भेटी अगोदर raj thackeray आणि विनोद तावडे यांच्यामध्ये काही वेळापूर्वी भेट झाली आहे. त्यानंतरची दृश्य आपण बघतोय. यानंतर raj thackeray हे amit shaha यांची भेट घेण्यासाठी रवाना झालेत. तेव्हाची ही दृश्य आहेत, अगदी काही मिनिटांपूर्वीची दृश्य आहेत, जेव्हा raj thackeray हे amit shaha यांची भेट घेण्यासाठी रवाना झालेले आहेत. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी रवाना झालेत अगदी काही मिनिटांपूर्वी. साधारणपणे किती वाजता ही भेट होणार आहे आणि या भेटीसाठी कोण कोण उपस्थित असणार आहे?
सध्या ही बैठक जी आहे ती सुरुवात झालेली आहे. ते amit shaha यांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात यामधून नक्की काय घडतंय आपल्या समोर येणार आहे.
बर
मात्र सध्या जी माहिती मिळत आहे, हे सर्व नेते जे आहेत amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि या बैठकीमध्ये raj thackeray साधारणपणे किती जागा मागतात, त्याचबरोबर विधानसभा असो किंवा त्याच्यानंतर येणाऱ्या महानगरपालिका असो, या निवडणुकीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात ही चर्चा होणार आहे आणि या चर्चेनंतर साधारणपणे raj thackeray माध्यमांशी काही बोलतात का हे पाहणं देखील महत्वाचं आहे.
हम्म हम्म
सध्या केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांच्या घरी बैठकीला सुरुवात झालेली आहे.
हम्म शिवाजी, raj thackeray हे amit shaha यांच्याकडे पोहोचण्यापूर्वी विनोद तावडे आणि raj thackeray यांच्यामध्ये सुद्धा एक काही मिनिटांपूर्वी भेट झाली, याबद्दलचं काही तपशील करू शकलाय?
अद्यापर्यंत तपशील समजलेला नाही, मात्र प्राथमिकपणे या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि विशेष बाब म्हणजे raj thackeray एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांना रात्री रात्रीपासून थांबावं लागलं, त्यामुळे पहिल्यांदाच अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर बैठकीसाठी आता हे पोहोचलेले आहेत आणि त्यांना रिसीव्ह करण्यासाठी विनोद तावडे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आले होते आणि आता ही बैठक जी आहे केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांच्या घरी सुरू झाली आहे.
हम्म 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 बरं, एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे amit shaha यांच्यासोबत raj thackeray यांची बैठक सुरू झालेली आहे. काही वेळापूर्वीच raj thackeray हे amit shaha यांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि आता या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
तर यावरती आता मनसेच्या गोटातनं प्रतिक्रिया येते. raj thackeray हे दिल्लीला का गेलेत हे काही तासांमध्ये कळेल अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली आहे. raj thackeray हिंदुत्वाचा आणि महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेणार असंही देशपांडे यांनी म्हटलंय. बघूयात.
मुळात युती, mahayuti आम्ही जाणार आहे, हे सगळ्या आपण बातम्या चालवत आहे, त्याबद्दलची स्पष्टता येत्या काही तासात जशी तुम्हाला हवी आहे तशी आम्हालाही हवी येईल. सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आतापर्यंत काम करत आलोय. कधी यश आलं कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल. सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्याचं गोष्ट नाहीये.
तर या सगळ्या घडामोडींवरती आता राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागल्यात, बघूयात.
देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही. काय मोदी शहांनी कोणावर बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये? पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करत आहे.
तर raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या क्षणाची मोठी राजकीय घडामोड दिल्लीमधनं raj thackeray amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वी विनोद तावडे आणि raj thackeray यांच्यामध्ये भेट झाली. त्यानंतर raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी निघाले आणि आता महत्त्वाची अपडेट ती म्हणजे raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. amit shaha यांच्या घरी raj thackeray आणि amit shaha यांच्यामध्येही भेट होते. त्यामुळे पुढच्या काही मिनिटांमध्ये खरा तर आता या भेटीनंतर मनसेची भूमिका कदाचित स्पष्ट होऊ शकेल. दिल्लीमधनं महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक महत्त्वाची बातमी येऊ शकेल, कारण raj thackeray आणि amit shaha यांच्यामध्ये आता भेट सुरू झाल्याचं कळतंय.
हे लाईव्ह दृश्य आपण बघतोय. काही वेळापूर्वी जेव्हा raj thackeray हे amit shaha यांच्या घरी पोहोचले तेव्हाची दृश्य आहेत. काही मिनिटांपूर्वीच खरं तर raj thackeray आणि त्याचबरोबर विनोद तावडे यांच्यामध्ये एक भेट झाली आणि त्या भेटीनंतर raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी निघाले होते आणि आता raj thackeray हे amit shaha यांच्या घरी पोहोचल्याचं कळतंय. त्या भेटीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता raj thackeray आणि amit shaha यांच्या भेटीमधनं नेमकं काय समोर येतं, मनसे महायुतीचा भाग होणार का, मनसे महायुतीमध्ये सामील होणार का, याविषयीची स्पष्टता त्यामुळे आता पुढच्या काही वेळामध्ये येऊ शकेल. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेली दिल्लीमधली महत्त्वाची घडामोड, raj thackeray आणि amit shaha यांच्यामध्ये होत असलेली ही चर्चा, बैठकांचं हे सत्र. काही वेळापूर्वीच विनोद तावडे आणि raj thackeray यांच्यामध्ये एक भेट झाली. या भेटीनंतर raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी रवाना झाले आणि आता महत्त्वाची अपडेट ती म्हणजे raj thackeray amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. दिल्लीमधलं राजकीय वातावरण या क्षणाला तापलेलं आहे. महाराष्ट्राच्या नजरा आता दिल्लीकडे, कारण दिल्लीमधनंच महाराष्ट्राच्या राजकारणावरती प्रभाव पाडू शकणारी एक मोठी घडामोड घडताना पाहायला मिळते.
नाही, आनंद आहे ना की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि raj thackeray आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पर ते ते संबंध जे आता जे प्रस्थापित होतील ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
त्यामुळे भाजपला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये छोटे मोठे सर्व पक्ष घेऊन मतविभाजणी करणे के-, कर-, करता आली तर ती केली जाईल, नाहीतर त्या पक्षांना एकत्रित करायचं झालं तरी करता येईल. पण ज्या पक्षांना दोन हजार एकोणीसला महत्त्व दिलं जात नव्हतं अशा पक्षांना सुद्धा आज महत्त्व दिलं जात आहे. raj thackeray साहेब एक मोठे नेते आहेत, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. भाजपला आज जरूरत आहे म्हणून ते सगळ्यांना महत्त्व देतात, पण जेव्हा जरूरत नसते त्यांना बाजूला इतर पक्षांना टाकलं जातं. ह्या गोष्टीची जाण ठेवून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी raj thackeray साहेबांनी सुद्धा महाविकास आघाडीबरोबर प्रयत्न करावे असे एक नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
ते आता दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे ते दिल्लीला कुणाला भेटायला काय होतंय ते बघूया, आता ते आल्यावरच कळेल.
तुमच्यासोबत त्यांनी राहावं असं वाटतंय मनसेला आगामी काळात फायदा.
मला असं वाटतंय की भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधात आता ही लढण्याची वेळ आहे. त्याच्यामुळे जितके जास्त लोक संविधानासाठी, सत्यासाठी, बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई ही इंडिया आघाडी करते त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी, कारण का आपल्याला या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत जबाबदारीने वागणारा आज राज्यकर्ते गरजेचे.
तर raj thackeray आणि महायुतीमधल्या त्यांच्या समावेशावरती आलेल्या या सगळ्या राजकीय प्रतिक्रिया, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा raj thackeray यांना महाराष्ट्र धर्माची आठवण करून दिली आहे, देशामधल्या समस्यांची मुद्द्यांची आठवण करून दिलेली आहे आणि त्यांना एक प्रकारे साथ घातलेली आहे. तर रोहित पवार यांनी सुद्धा raj thackeray यांना साथ घातलेली आहे. तर दुसरीकडे भाजप नेत्यांनी raj thackeray यांचं स्वागत केलेलं आहे. संजय राऊत यांनी सुद्धा यावरनं आता प्रतिक्रिया दिली आहे. मतांचं विभाजन करण्याचा दिल्लीमधनं सुरू असलेला प्रयत्न आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट दिल्लीतनं जी येते ती म्हणजे raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि या बैठकीला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच विनोद तावडे आणि raj thackeray यांची भेट झाली. त्यानंतर raj thackeray हे amit shaha यांच्या भेटीसाठी निघाले आणि ते आता amit shaha यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. या बैठकीला सुरुवात झालेली आहे. raj thackeray यांच्यासोबत अमित ठाकरे हे सुद्धा आहेत आणि स्वाभाविकपणे आज मनसेच्या महायुतीमधल्या प्रवेशावरती चर्चा होणार आहे. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी थेट दिल्लीवरनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आधी raj thackeray आणि विनोद तावडे यांची झालेली भेट आणि आता raj thackeray हे amit shaha यांच्यासोबत चर्चेसाठी पोहोचलेत. नेमकं कोण कोण त्या ठिकाणी आहे, कुठले कुठले नेते उपस्थित आहेत, काही माहिती कळू शकले का शिवाजी?
सध्या जी बैठक सुरू आहे केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांच्या घरी ही बैठक आहे. raj thackeray आहे, त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे आहेत, त्याचबरोबर विनोद तावडे देखील त्यांच्यासोबत असल्याची माहिती समजते.
बर.
या बैठकीमध्ये raj thackeray यांचं वर्चस्व असलेले जे मतदारसंघ आहेत, खास करून मुंबई, नाशिक आणि एक त्यांना महाराष्ट्राच्या म्हणजे मुंबईच्या बाहेरचा एक मतदारसंघ हवा आहे तो म्हणजे शिर्डी, बाळा नांदगावकर यांच्यासाठी.
हम्म
बाळा नांदगावकर शिर्डी हा मतदारसंघ राखीव आहे. बाळा नांदगावकर हे आतापर्यंत आपण पाहिलं असेल तर सातत्यानं यांच्या सोबत राहिलेले आहेत, raj thackeray यांच्यासोबत, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मतदारसंघ हवा आहे.
हम्म हम्म
मात्र raj thackeray यांना सोबत घेताना भाजपला नक्की काय फायदा होणार आहे याचा विचार करून त्यांना सोबत घेतलं जाईल. आणि त्यांच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे की उद्धव ठाकरे शिवसेना जो पक्ष आहे त्यांच्या मतांची विभागणी raj thackeray करू शकतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म
आणि त्यासाठीच एक ठाकरे गेल्यानंतर दुसरा ठाकरे हे भाजपने सोबत घेतलेला आहे आणि त्यामुळं आता या सगळ्या लोकसभा निवडणुकीला एक रंगतदारपणे निश्चित होईल.
हम्म
पण मात्र raj thackeray यांच्या पक्षाला किती जागा दिल्या जातात महायुतीमध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे.
हम्म
आणि त्यामुळं कोणाच्या नक्की जागा कोणाच्या कोट्यातून दिल्या जातील, कारण शिर्डीची जागा ही शिंदे गटाकडे आहे, त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे हे खासदार आहेत, ती जागा द्यायची म्हटल्यानंतर शिंदे राजी होणार का हा देखील एक प्रश्न आहे.
हम्म
दुसरीकडे भाजप ही युती जी होत आहे raj thackeray यांची ही भाजप सोबत होत आहे, कारण राष्ट्रवादी असो किंवा mahayuti म्हणून जरी समोर सामोरे जात असेल तरी त्यांची जी बोलणी आहे ती सर्वची सर्व raj thackeray हे amit shaha यांच्यासोबत करतात.
हम्म.
याचा अर्थ शिंदे गटाला त्यांच्या वाट्याच्या जागा द्यायच्या नाहीयेत किंवा राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला देखील त्यांच्या वाट्याच्या जागा द्यायच्या नाही, तर भाजपला त्यांच्यातून जागा त्यांना देणं अपेक्षित आहे. त्यामुळे आताच्या जागा, विधानसभा निवडणूक, महानगरपालिका निवडणुका यासाठी raj thackeray आग्रही असतात.
हम्म. बरोबर शिवाजी, त्यामुळे बरेच प्रश्न आहेत ज्यांची उत्तर आता घेणं बाकी आहे. आपल्याकडे प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपचे प्रवक्ते गणेश हाके सध्या आहेत. हाकेजी, एकीकडे चर्चा सुरू आहे दिल्लीमधनं, आता औपचारिक घोषणा कदाचित होईल किंवा काय ठरतं हे raj thackeray स्वतः येऊन सांगतील, पण भाजप raj thackeray यांचं स्वागत करायला कशी तयार आहे?
हे बघा, राज ठाकरेजी यांच्या पूर्वीच्या आता म्हणजे याच्यामध्ये विचारांमध्ये आणि आता विचारांमध्ये खूप फरक पडलेला आहे.
हम्म
आणि आता ते आमच्या आयडिओलॉजीशी ते जर एकत्रित म्हणजे एक, एकरूप होत असतील किंवा त्यांना आमची आयडिओलॉजी एक्सेप्ट असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं निश्चितपणे स्वागत करण्यात येईल.
हम्म हम्म हम्म
उरला दुसऱ्या ज्या जागांचा प्रश्न तुम्ही सांगितला तर त्या संदर्भामध्ये की त्यांना म्हणजे आता ह्या या सिच्युएशनमध्ये जे जे आमचे शिखरस्थ नेते आहेत, जे amit shahaजी आहेत, जे पी नड्डाजी आहेत, जे आमचे पक्षाचे प्रमुख जे आहेत, त्याच्या संदर्भामध्ये ते काही निर्णय घेतील. पण जे जे म्हणून आमच्या आयडिओलॉजी स्वीकारून आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्या सगळ्यांचं
नाही नाही तुम्ही म्हणताय गणेश हाकेजी की raj thackeray हे तुमची विचारधारा स्वीकारून तुमच्या सोबत येतील, पण इथं प्रश्न असा पडतो की raj thackeray हे कायमच उत्तर भारतीय विरोधी असा चेहरा म्हणून प्रोजेक्ट झालेले आहेत. या पार्श्वभूमीवरती याचा फटका तिकडे तुम्हाला बसेल, तिकडे तिकडच्या इमेजवरती बसेल असं नाही का वाटत आहे?
नाही नाही, हे बघा, त्यांची ती भूमिका त्यांनी बदललेली आहे. व्यापक त्यांची आता जी सीमित भूमिका होती त्यांनी आता ती त्यांची भूमिका बदललेली आहे.
हम्म
व्यापक स्वरूपामध्ये ते विचार करायला लागले. भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की हा देश अखंड भारत देश हा आमचा एक आहे, त्यातली सगळी जनता आमची आहे.
हम्म
त्यात असं उत्तर भारतीय दक्षिण भारतीय वगैरे असं भारतीय जनता पार्टी मानत नाही, जात पात धर्म हे मानत नाही भारतीय जनता पार्टी. ही भारतीय जनता पार्टीची विचारसरणी आहे आणि ती त्यांना ती ऍक्सेप्ट म्हणजे त्यांनी स्वीकारलेली असेल म्हणूनच ते आज चर्चेसाठी आलेले आहेत.
हम्म धन्यवाद हाकेजी या प्रतिक्रियेसाठी.